येत्या सात तारखेला महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. त्यातला आपला कोल्हापूर जिल्हा, त्यातला आपली दत्तवाड जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघ, दत्तवाड जिल्हा परिषद आणि दत्तवाड पंचायत समिती, तर याला दोन चांगले उमेदवार की जे आपल्या सगळ्यांची भविष्यातली जी कामं असतील, मग ती रस्त्याची असतील, ती पिण्याच्या पाण्याची असतील आणि अशा प्रकारच्या विकासाच्या कामाव्यतिरिक्त आपली व्यक्तिगत असतील, कुठे आपलं ऍडमिशन आहे, कुठे आपली ट्रान्सफर आहे, कुठे आपल्या मुलाचं नोकरी आहे, अशी पण कामं करतील असे दोन चांगले उमेदवार पार्टीने दिलेले आहेत. जिल्हा परिषदेसाठी मृणालिनी राजे सुशांत पाटील, ज्या नागपूरच्या उद्धवजी राजेंच्या कन्या आहेत, आणि श्री बाबूराव दत्तात्रय पवार हे पंचायत समिती उभे आहेत. प्रत्येकाला दोन मतं देण्याचा अधिकार असतो, एक जिल्हा परिषदेसाठी द्यायचं, एक पंचायत समितीसाठी द्यायचं. तर त्या दोघांना विजयी करा असं सांगण्यासाठी ही सभा आहे. आणि या सभेमध्ये अनेक मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने बाबूराव घाडगे की जे गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन आहेत. गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला भाव मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. जवळजवळ हजारच्या वर त्यांच्या कारखान्यावर नोकरी करणारा कामगार वर्ग, स्टाफ आहे आणि एक कारखाना किमान एक वीस पंचवीस हजार लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतो. मग कोणाचा ट्रॅक्टर लागला, कोणाचा ट्रक लागला, मग कोणाच्या घरातल्या मुलाची नोकरी झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगला दर मिळणारा उसाला कारखाना हा गुरुदत्त शुगर मानला जातो. माधवराव गाडगे, राजवर्धन नाईक निंबाळकर त्यांचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, सावकार नाईक, विजय भोजे, राहुल घाटणे, रजनीताई मगदूम, मयूर खोत, श्वेता सचिन चौगुले, डॉक्टर सचिन चौगुले, प्रदीप पाटील, शंकर पुजारी, राजेंद्र तरा, पांडुरंग वडर, दशरथ वडर, तानाजी तांदळे, संजय साव कांबळे, निलेश वडर, अप्पा कांबळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. आणि संध्याकाळची वेळ धारेमुळे आणि घरातल्या कामांमुळे सोयीची नसते सभेला, तरीही खूप चांगल्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या निवडणुकीमध्ये कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी करा असं सांगायला आम्ही आलेलो असताना तुम्ही आम्हाला प्रश्न असं विचारलं पाहिजे की आम्ही मतदान का करावं. मी सांगतो, पण त्याआधी तुम्ही बाकीचे उमेदवार जे येतात त्यांना असं विचारलं पाहिजे की आम्ही तुम्हाला मतदान का करावं.
मग ते तुम्हाला असं म्हणतील की विकासासाठी मतदान करा, तर तुम्ही त्यांना असं प्रश्न विचारला पाहिजे की एकावन्न साली या देशाची पहिली निवडणूक झाली, मग दर पाच वर्षे लोकसभा, दर पाच वर्ष विधानसभा, दर पाच वर्ष नगरपालिका, दर पाच वर्ष जिल्हा परिषद, मग आतापर्यंत तुम्हीच विजयी होत होता, मग तुम्हाला विकास करायला अडवलं होतं कोणी? तुमचे हातपाय विकास करण्याने कोणी बांधले होते? मोदीजी मात्र चौदा साली या देशाचे पंतप्रधान झाले आणि देश जगात अकराव्या नंबरला होता, तो त्यांनी चौथ्या नंबरला आणला. दोन तीन वर्षामध्ये देश तिसऱ्या नंबरवर येईल, पस्तीसच्या आसपास देश दुसऱ्या नंबरला येईल, सत्तेचाळीसच्या आसपास देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होतील तो देश एक नंबरला येईल. पूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणणं, मोठमोठे कारखाने उभे करणं, हाताला काम मिळवून देणं, सरकारी नोकरीतल्या रिकाम्या जागा भरणं, मोठमोठी अपुरी धरणं पूर्ण करणं, कालवे पूर्ण करणं, शेतापर्यंत पाणी नेणं, लोकांच्या घरामध्ये बाहेरून पाणी आणण्यामध्ये आमच्या मायमाऊलीचा अख्खा दिवस जात होता, घरी नळाने पाणी आणणं, घरामध्ये गॅस कनेक्शन आणणं, घराला टॉयलेट आणणं, किती किती मोठी यादी सांगते. आम्हाला मतदान काय करत, आम्ही एवढं सगळं केलं. अकरा कोटी गॅस कनेक्शन दिले मोफत. प्रश्न विचारला पाहिजे काँग्रेसवाल्यांना, तुम्ही काय केलं? दत्तवाडमध्ये तुमचंच राज्य वर्षानुवर्ष राहिलं, तर दत्तवाडमध्ये तुम्ही काय सुधारणा केल्या, आम्ही काय सुधारणा केल्या, याची मला दत्तवाडची सुद्धा यादी देता येईल. पण त्याच्या आधी आपण मोठ्या प्रमाणावर ज्या सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी ज्या योजना आणल्या त्या योजनांची माहिती तुम्हाला आहेच, पण आपल्या तालुक्याला काय मिळालं, आपल्या गावाला काय मिळालं अशी आकडेवारी कळली तर आपल्याला खूप आनंद होईल. कारण एवढं आपल्याला मिळालं का? आपल्याला मिळतं, शेजारच्याला मिळालेलं आपल्याला माहिती नसतं. दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मोदीजी सहा हजार रुपये आणि देवेंद्रजी सहा हजार रुपये, बारा हजार रुपये देतात. प्रमुख खतांना आणि बियाणांना हे पैसे दिले जातात. हे आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांना दिले जातात वर्षाला बारा हजार, महिन्याला हजार. दहा ने भागलं म्हणजे दहा तालुके मानले तर आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार लोकांना दर महिन्याला हजार म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात, वर्षानुवर्ष मिळतात. गेल्या काही वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे शेतकऱ्यांना खतासाठी आणि बियाणासाठी दिलेले पैसे सत्तावीसशे कोटी रुपये आहेत. आणि आता म्हटल्याप्रमाणे आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार लोक असे आहेत की ज्यांना दरमहा हजार म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळतं. आपल्या जिल्ह्यामध्ये दहा लाखाच्या वर महिलांना मिळतं. आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये एक लाख चार हजार महिलांना मिळतं. एका शिरोळ तालुक्यामध्ये त्या दत्तवाडमधले काही हजार असतील महिला, एक लाख चार हजार महिलांना दरमहा पंधरा हजार रुपये मिळतात. आता सरकारने नवीन निर्णय केला की या सगळ्या महिलांना एक लाख रुपयाचं कर्ज हे बँक विना तारण देणार, त्याला जामीनदार पण लागणार नाही. का? तर दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला येतच आहेत, मग बँकेला हप्ता मिळण्याची गॅरंटी झाली. मग एक लाख रुपयाचं करायचं काय, दागिने करायचे का? तर एक लाख रुपयामध्ये त्या ताईने व्यवसाय करावा. मोदीजींनी देशात घोषणा केलेली आहे की मला तीन कोटी लखपती दिदी करायचे आहेत. लखपती दिदी म्हणजे काय? तर महिन्याला नऊ हजार रुपये तिचं उत्पन्न असलं पाहिजे, वर्षाला एक लाख आठ हजार असलं पाहिजे. That is called, त्याला म्हणतात लखपती दिदी. तीन कोटी. मग ह्या एक लाखातून तिने व्यवसाय करावा. त्या व्यवसायातून तिचा जो माल तयार होईल, तिचं जे प्रोडक्शन तयार होईल, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला दहा कोटीचा मॉल मिळणार आहे, बिग बाजार सारखा. त्या बिग बाजार सारख्या मॉलमध्ये केवळ आणि केवळ महिला बचत गटाच्या वस्तू विकायला असतील. महिलेला तिथे डिपॉझिट नाही, तिला भाडं नाही, आणि त्यामुळे महिलांना वर्षाला एक लाख रुपये मिळेल अशा देशभरामध्ये तीन कोटी महिला करण्यासाठी एक लाखाचं कर्ज आता तुम्हा सगळ्यांना दिलं जाणार आहे. मुलींचं शिक्षण पूर्ण माफ केलं. ती डॉक्टर होते, ती इंजिनियर होते, ती वकील होते, कुठल्याच शिक्षणाला तिला पैसे द्यावे लागणार नाही. पुढच्या वर्षी आणखीन एक गोष्ट करतोय की ज्याच्यामध्ये आपण त्यांना हॉस्टेल नाही मिळालं तर शहरामध्ये दरमहा सहा हजार रुपये म्हणजे वर्षाला साठ हजार रुपये निर्वाह भत्ता म्हणून देतो. शिरोळ सारख्या तालुक्यामध्ये दरमहा अठ्ठावीसशे म्हणजे दहा महिन्याचे अठ्ठावीस हजार रुपये निर्वाह भत्ता देतो की ज्यात हॉस्टेल नाही मिळालं तर तिथे रूम घेऊन राहावे, तिथे एखादी मेस लावावी, चार मैत्रिणी एकत्र आल्या, एक रूम भाड्याची घेतली पाच सहा हजाराची, सगळ्यांनी डबा लावला, म्हणजे एका बाजूने हॉस्टेल पण तिला मिळावं, नाही मिळालं तर तिला निर्वाह भत्ता मिळावा. इतकी काळजी सध्या भारतीय जनता पार्टीची सरकार, केंद्र असू दे राज्य असू दे, एकेका सामान्य माणसाची इतकी काळजी करतायत. आणि त्यामुळे आपल्याला येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करून मोदीजींचे हात मजबूत करायचे. मोदीजी देशामध्ये सरकार चालवत आहे, देवेंद्रजी राज्यामध्ये सरकार चालवत आहेत. अशा वेळेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये, दत्तवाड जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर आपल्याला विकासासाठी निधी कमी पडणार नाही. गेल्या काही दिवसामध्ये दत्तवाडमध्ये आपण किती निधी आणला किती रस्ते तयार केले त्याची माहिती मी आपल्या सगळ्यांना मांडतो. हे काल केलंय, उद्याही आपण निवडणुका जिंकल्या तर करू. मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घोसरवाडा रस्ता प्रजीवा ब्याण्णव याला तीस कोटी रुपये आपण दिले. रस्त्याच्या रुंदीकरणासह डांबरीकरण काम पूर्ण झालं. काँग्रेसच्या काळामध्ये काम पूर्ण करायचं नसतं, बिल काढायचं असतं, काम पूर्ण झालं. प्रस्तावित काम जे आता पुढच्या एक दोन महिन्यात करायचे आहेत, त्याच्यात मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घोसरवाडा रस्ता दहा कोटी, मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घोसरवाडा रस्ता तीन कोटी, मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना टाकळीवाडी घोसरवाडा रस्ता तीन कोटी, कोटे गुलंत आला साकीवाड टाकळी साडेतीन कोटी, एकोणपन्नास पॉईंट पाच म्हणजे पन्नास कोटीची कामं येत्या दोन तीन महिन्यामध्ये प्रस्तावित आहेत. तर त्याचे टेंडर निघतायत, त्याचे वर्क ऑर्डर निघतील, त्याची कामं सुरू होतील. आणि त्यामुळे आपल्याला जर भौतिक विकास करायचा असेल, रस्ते, गटर, पिण्याचं पाणी, तरी बीजेपी. आणि आपल्याला माणसाचा विकास करायचा असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, शेतकऱ्याला बारा हजार रुपये, तिला एक लाख कर्ज, तिचा व्यवसाय, तिचा माल विकाय विकायला मॉल, असा माणसाचा विकास करायचा असेल, भौतिक विकास सुद्धा आणि माणसाचा विकास सुद्धा करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला आपल्याला मतदान केलं पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की पहिलं म्हणजे मतदान करा. बऱ्याच वेळा ही एक प्रवृत्ती असते की काय मतदान करून होणार आहे, मतदान करा आणि ते मतदान वाया जायचं नसेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा असं आवाहन करून मी माझं बोलणं संपवतो.